युगे 28 विटेवरी उभा. नमस्कार, मी medha manjrekar. आषाढी एकादशी निमित्त होत असलेल्या या podcast मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या बरोबर आहेत हिमालयन kriya yogi abhijitnath दादा.
ओम आनंद ओम, जय जय राम कृष्ण हरी.
आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालून आपण जाणून घेणार आहोत या महाराष्ट्रामध्ये असलेल्या varkari पंथाचं गूढ आणि संत परंपरेची गूढता. वारी ही परंपरा कशी आणि कुठून सुरू झाली?
Dnyaneshwar माऊलींच्या पसायदानातून उगम पावलेली, संत एकनाथ महाराजांच्या भारूड आणि भागवतामधून बहरलेली आणि जगद्गुरु तुकोबा रायांच्या अभंगातून सर्वसामान्यांमध्ये पसरलेली आणि आजही लाखो भक्तांच्या पावलाने पंढरपूर पर्यंत निघालेली ही संत परंपरेतून उगम पावलेली ही सर्वोत्तम आध्यात्मिक जत्रा आहे, यात्रा आहे.
वारी जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्यामध्ये काही फरक होतो का?
ज्या गोष्टीसाठी आपण हा मनुष्य जन्म धारण केलाय, सेल्फ रिअलायझेशन, आत्मप्राप्ती, आणि हा इनडायरेक्टली आत्मप्राप्ती प्राप्त करण्याचा मार्ग आहे. ज्ञानदेवाने रचला पाया, तुका झालासे कळस.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.